काही भाजपची काही मंडळी अशी म्हणायला लागली की या अजित पवारांना घेतलं कशाला. मला एक तरुण पोरगा आहे, तालुका लेवलला मोठं काम करणार पोरगा, त्यांनी सांगितलं बापू ज्या दिवशी अजित पवारांना घेतलं ना त्या दिवशीच आमचं मन नाराज झालं. आम्ही दहा दहा वीस वीस तीस तीस वर्ष काम करतोय, कशासाठी यांना घेतलं, हे आमच्या समजण्याच्या पलीकडे आहे. आणि म्हणून त्यांनी सांगितलं की इतर निवडणुकीला आम्ही भाजप म्हणजे भाजप, आम्ही कॅडरचे लोक आहोत, पण इथे पवारांना विरोध करण्यासाठी कॅडर सोडून आम्ही तुम्हाला मतदान करू, तुम्ही हटू नका पाठीमागे. अशा प्रकारची भूमिका भाजपच्या कार्यकर्त्यांनी देखील घेतली आहे. त्याच्या पुढचंही गणित मी सांगतो. उद्या आता खडकवासलामध्ये जर अजित पवारांचं घड्याळ चालवण्याचा प्रयत्न भाजपाने केला तर पुढच्या पाच सहा महिन्यामध्ये विधानसभा आणि त्याच्यानंतर नगरसेवक कॉर्पोरेशन आहे, तो जर घडीची जर घड्याळाची सवय लोकांनी लावली, अजित पवारांना एकदा ग्रीप मिळाल्यावर ते शिवसेनेलाही मारायला निघाले आणि भाजपलाही मारायला निघाले, ते कधीच कोणाचे होऊ शकत नाही. आणि म्हणून बऱ्याच लोकांनी आम्हाला सांगितलं असं की बापू जर घड्याळ आम्ही आत्ता चालवलं तर दहा दहा वर्षाची आमची मेहनत वाया जाईल अशी परिस्थिती आहे. नेत्यांनी काही करो, गुप्त मतदान आहे, आम्ही आमच्या पद्धतीने काम करू आणि धर्माचं आम्ही काम करू, असं सर्व पक्षीय कार्यकर्त्यांनी मला सांगितलेलं.
तुम्ही पाहत आहात vista news marathi.